हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर नवरात्राचा पाचवा जो कलर आहे तो आहे हिरवा. तर आज त्याचाच वस्त्र आपण बनवणार आहे. तर इथे मी दोन पीस घेतलेले आहेत, गोलाकार दिलेला आहे त्याला आणि त्याला लेस लावून घ्यायची आहे. आणि जो मोठा कापड आहे त्याचे आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत आणि प्लेट्स टाकल्यानंतर मग आपल्याला तिथे जोडायचं आहे. ते डिझायनर जे वस्त्र आहे देवीचं ते तयार होऊन जाईल. ते मी तिन्ही बाजून लेस लावून घेते आहे, दुमडून घ्यायचे आहे साईडचे जे भाग आहे. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचे आपल्याला. आता इथे डिझायनर आहे आणि त्याच्यावर प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. प्लेट्स टाकल्याने दिसायला पण खूप सुंदर दिसते ड्रेस. आणि लेस लावून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता लटकन अटॅच करायचं आहे, कारण सपोर्ट म्हणजे आपल्याला देवीला वस्त्र घालायला सोपं गेलं पाहिजे. आणि लटकनची दोरी पण अटॅच करायची आहे. तर अशा प्रकारे सुंदरसा ड्रेस तयार होतो देवीचा. जो नेक्स्ट कलर आहे तो हिरवा आहे नवरात्रीचा, शारदीय नवरात्रीचा. आणि नवरात्र म्हटलं की सगळी तयारी चालू होऊन जाते. देवीचे वस्त्र, कोणाकोणाकडे घट बसल्या जातात, घटाची तयारी, कलरिंग वगैरे सगळं.